नमस्कार प्रेक्षकांनो, शिवा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आणि त्यामध्ये नेहा आता आशूला फोन करून आशूला नेहाने भेटायला बोलावलेलं असतं आणि आता नेहा ही आशूची वाट बघत असते. आशू आता बराच वेळ झाल्यानंतरही तिथे येत नाही हे बघताच आता नेहा ही आशूला फोन लावू लागते. 2 ते 3 फोन लावल्यानंतर आता आशू हा तिथे येतो. तेव्हा आता नेहा आशूवरती चिडते आणि म्हणते की काय अरे, किती वेळ मी वाट बघायची? आशू म्हणतो की अगं सॉरी, पण एक एमर्जन्सी काम आलं होतं. तेव्हा आता नेहा म्हणते की मी सुद्धा कामासाठीच तुला बोलावलंय आणि कामासाठीच फोन केला होता. किती फोन केले आशू मी तुला? तेव्हा आशू आता घडलेली सगळी हकीकत आता नेहाला सांगू लागतो आणि त्या आजी आजोबांना गाडीतून कसे बाहेर काढले आणि ते कसे रस्त्यावर आले, तेव्हा शिवा सुद्धा आपल्याला भेटली आणि मग त्या आजी आजोबांना त्यांच्या घरी आपण कसे नेऊन सोडले हे सगळं आता आशू नेहाला सांगतो. ते ऐकून नेहा विचार करते की अरे वा, हा तर शिवासोबत होता आणि हा आता शिवासोबत होता म्हणून आपल्याला आता चांगला चान्स मिळाला आहे बरं का. तेव्हा आता नेहा म्हणते, आशू तू म्हणजे शिवासोबत होता का? तर आशू म्हणतो हो. नेहा म्हणते की अरे इथे इतकी इम्पॉर्टंट मीटिंग असताना तिकडे तू त्या म्हातारीला पुन्हा तिच्या घरी सोडत होता का? आशू म्हणतो की अगं असे काय करतेस, रस्त्यामध्ये मला ते दिसलं म्हणून मी थांबलो आणि त्या आजी आजोबांना घरी सोडलं. नेहा म्हणते की आशू आपण ना खूप लोकसंख्येमध्ये राहतो, किती लोक आहे, तू मदत नसती केली तर दुसऱ्याने केलीच असती ना. आशू म्हणतो की प्रत्येकाने जर असा विचार केला असता तर मग काय करायचं? आशू म्हणतो की पण शिवा एकटीच्याने हे जमलंच नसतं. नेहा म्हणते की तिला जमलं नसतं, नसतं जमलं, हे तुझं काय चाललंय आशू? नेहा म्हणते की मला आता तुझं काहीच ऐकून घ्यायचं नाही. एवढी महत्त्वाची मीटिंग होती तरीसुद्धा ती सगळी सोडून तू त्या म्हातारीला वाचवायला गेला. आशू म्हणतो की हो, मी हे सगळं केलंय ते माणुसकीच्या नात्याने केलंय नेहा. आशू म्हणतो की आणि माणुसकीच्या नात्याने मी ती करतच राहणार आहे आणि तसंही एवढा काही वेळ वाया गेला नाही बरं का. नेहा म्हणते की वेळ तर वाया गेलाच ना पण. आणि आता राग येऊन चिडतच नेहा म्हणते की मला तुझ्याशी बोलायचंच नाही. पटकन आता नेहा तिच्या गाडीमध्ये जाऊन बसते. पुन्हा आशूकडे बघत नेहा विचार करते की अरे वा नेहा, तुला तर भारी जमलंय. इकडे आता दिव्या ही मंदिरात आलेली असते आणि चंदन येण्याची वाटच बघत असते. तेवढ्यात चंदन तिथे येतो आणि दिव्याला म्हणतो की अरे वा, आज मला कसं काय भेटायला बोलावलंय स्वतःहून तू? तेव्हा आता दिव्या म्हणते की तू काय मंद आहेस का चंदन? अरे तुला त्या शिवाचा एवढा पुळका कधीपासून यायला लागलाय? चंदन म्हणतो की तू काय शिवाला ओळखत नाही का? तर दिव्या म्हणते मला उलटा प्रश्न करू नकोस. चंदन म्हणतो की शिवा कशी आहे ना हे तुला चांगलंच माहिती आहे आणि तुला कळतंय सुद्धा. तेव्हा आता दिव्या म्हणते की हे बघ चंदन, माझ्या बोलण्याचा उलट अर्थ काढू नकोस. चंदन म्हणतो की ठीक आहे, मी तुझं सगळं ऐकून घेतो, पण त्या अगोदर माझ्या एका प्रश्नाचं उत्तर दे ना दिव्या तू.
दिव्या म्हणते बोल. चंदन म्हणतो की हे सगळं जे काही करते ते फक्त तू रागापोटीच करते ना, का फक्त कीर्तीच्या सांगण्यावरून तू हे करतेस? तेव्हा ते ऐकून दिव्याला मोठा धक्का बसला. दिव्या म्हणते की तुला म्हणायचं काय? चंदन म्हणतो की अगं तुझ्या चेहऱ्यावरती स्पष्ट दिसतंय आणि मला काय म्हणायचं ना ते तुला चांगलं समजलेलं देखील आहे. तेव्हा आता बोट करत दिव्या म्हणते की माझ्यावर असे उलटे आरोप करत जाऊ नकोस चंदन तू, मी तुला शेवटचं सांगते. दिव्या म्हणते की असले जर आरोप करायचे असेल ना मला तोंडसुद्धा बघण्याची गरज नाहीये तुझी. आणि दिव्या जाऊ लागते. तेवढ्यात चंदन म्हणतो की पण मी आरोप कुठे केले तुझ्यावरती दिव्या, मी तर फक्त तुला प्रश्न विचारतोय. तेवढ्यात दिव्या थांबतच म्हणते की एक गोष्ट चंदन तू लक्षात घे, शिवा ही माझी बहीण आहे. उद्या जर कुणाची बाजू घ्यायची वेळ आली ना ती नक्कीच माझी बाजू घेईल. चंदन म्हणतो की एक्झॅक्टली बरोबर बोललीस आणि तू मगाशी मला विचारलं होतं ना शिवा कशी आहे, तेव्हा आता कळलं ना शिवा चांगल्याची आणि सगळ्यांची बाजू घेणारी आहे तुला. फक्त काही लोक तिच्या चांगुलपणाचा गैरफायदा घेतात. तर दिव्या म्हणते की चंदन वाटेल तसे बोलू नकोस आणि वाटेल तिथे नाक खुपसू नकोस. आणि रागाने दिव्या तेथून निघून जाते. तेव्हा चंदन आता विचार करतो आणि चंदनची आता पक्की खात्री झालेली असते की नक्कीच कीर्ती ही दिव्याला पैसे देऊन हे सगळं करून घेते ती. पण आता दिव्या हे सगळं कशासाठी करते ना ते मला शोधून काढावंच लागेल असा चंदनने विचार केलेला असतो. इकडे आता देसाईंच्या घरी उर्मिला आणि सीताई किचनमध्ये स्वयंपाक करत असतात. सीताई म्हणते की अगं उर्मिला, तुझ्यासारखा स्वयंपाक करणं मला अजिबात नाही जमत बरं का. उर्मिला आता तिळाच्या वड्या करत असते. तर सीताई म्हणते की तुला तिळाच्या वड्या खूप छान जमतात बरं का. उर्मिला म्हणते सीताई तुम्हाला आठवतंय का लहानपणी अशाच आपण तिळाच्या वड्या करायचो. आणि तेवढ्यात आता संपदा तिथे येते आणि ते सगळे पदार्थ बनवलेले बघून संपदा आता ते पदार्थ आता खाण्यासाठी घेऊ लागते. तेवढ्यात उर्मिला म्हणते की नाही नाही बरं का. तर सीताई म्हणते की अजिबात नाही. तर संपदा म्हणते की असं काय करताय, मी लहान आहे ना. तेव्हा आता उर्मिला म्हणते ठीक आहे चल हात धुवून ये अगोदर. तेवढ्यात नेहा तिथे येते आणि पटकन ते बनवलेल्या पदार्थाकडे बघत एक वडी उचलून तोंडात घालते आणि म्हणते की एकदम मस्त झाले. तर आता संपदा म्हणते की हात न धुताच खाल्ली. तर नेहा म्हणते की मला राहवलंच नाही. तेव्हा आता नेहा म्हणते की बस झालं. तर सीताई म्हणते की अगं असं काय करतेस, तू तर माझी सून होणार आहे आणि तुझे लाड मी नाही करणार तर मग कोण करणार. त्यानंतर आता सीताई म्हणते की बाय the way उद्या काय करतेस ग नेहा तू. तेव्हा आता नेहा विचार करते आणि म्हणते की उद्या काय आहे. तर सीताई म्हणते की अगं असं काय करतेस, उद्या संक्रांत आहे ना, नटून थटून ये, आपण एकत्र संक्रांत साजरी करू. हसतच नेहा विचार करते आणि म्हणते की नाही सीताई, मला ना जरा महत्त्वाचं काम आहे. तेव्हा आता सीताई म्हणते की अगं मी तुझ्या आईला विचारते आणि तिची परवानगी घेते. इकडे आता दुसऱ्या दिवशी संक्रांत असल्यामुळे शिवा ही आरशासमोर बसून सगळे डागदागिने घालत असते, नटत असते. आणि शिवाने आता नथही घातलेली असते. इकडे आता आजी ही तिळाचे लाडू बनवलेले असतात आणि ते मोजून डब्यामध्ये भरत असते. तेवढ्यात आता वंदना तिथे येऊन आजीला चहा देते आणि म्हणते की आजी, अगोदर चहा घ्या. तेव्हा लगेचच आजी म्हणते की वंदे, आता कशाला मध्ये आलीस, मी लाडू मोजत होते ना. आजी म्हणते की हे बघ वंदे, यामधील अर्धे लाडू मीच खाणार आहे, तेव्हा मला चहा कशाला पाहिजे. तर शेजारीच दिव्या बसलेली असते आणि ती डुकल्या घेत असते. तेव्हा वंदना म्हणते की आई, ते बघ इकडं. तर आजी आता दिव्याकडे बघते. तेव्हा आता पटकन वंदना ही दिव्याला उठू लागते आणि म्हणते की अगं, सण वगैरे तुला काही आहे की नाही, झोपा काय काढतेस, रात्री झोप नाही झाली का? आजी म्हणते की दिव्या, अगं असं काय करते, तुझी पहिली संक्रांत आहे, जरा आनंदात राहा आणि झोपा काढू नकोस. आजी म्हणते की छानपैकी काळी साडी घालायची असती, टिकली लावायची असती, नथ घालायची असती, पाठीमागे केसामध्ये गजरा माळायचा असतो आणि असं छान तयार व्हायचं असतं. पण तुला काय सांगून उपयोग ना, तू तर काहीच करत नाही. तर दिव्या ते सगळं ऐकत असते आणि तेवढ्यात आता दरवाजात शिवा ही काळ्या रंगाची साडी घालून नटून थटून नाकामध्ये नथ घालून तिथे आलेली असते. तेव्हा शिवाकडे बघत आजी आणि वंदना खूप खुश होतात. तर पटकन आता आजी म्हणते की अगं बाई बाई, शिवानी किती सुंदर दिसतेस आणि कुणा मेल्याची दृष्ट लागायला नको, अशी आता आजी दिव्याकडे बघत बोलते. शिवा सुद्धा आता खूप सुंदर दिसत असते. पटकन आता शिवा ही वंदना आणि आजीच्या पाया पडते. तर आजी आता तिळगुळ शिवाला देते आणि आता खरंच मनापासून शिवा खूप सुंदर दिसत असल्याचे आता वंदना ही शिवाला बोलते. आणि हे बोलत असताना वंदनाच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. ते बघून आजी म्हणते की वंदना, हे सांगण्यासाठी डोळ्यात पाणीच आणायला हवं का? तेव्हा आता वंदना म्हणते की हे बघ शिवा, हा मकर संक्रांतीचा तुझा पहिला सण, तो सण तुझ्या सासरीना खूप छान साजरा व्हायला हवा होता. पटकन आता शिवा म्हणते की तुम्ही काही काळजी करू नका आणि पटकन शेजारी लाडू घेत शिवा तो आजीला देते आणि तिळगुळ घे, गोड गोड बोल असे बोलते. त्यानंतर पुन्हा लाडू वंदनाला देत म्हणते की आई, हे लाडूतील तीळ एकमेकांना कसे घट्ट चिटकून धरून ठेवतात ना, तसेच मी आणि आशू एकमेकांना घट्ट धरून ठेवू, तुम्ही काही काळजी करू नका. आणि तेवढ्यात ते ऐकून दिव्या हसू लागते आणि म्हणते की ही इकडे आली, मकर संक्रांत इकडे साजरी करते आणि म्हणी आशूला घट्ट धरून ठेवणार आहे. तेवढ्यात आजी म्हणते की तुला सांगितलं होतं ना मागाशीच मी चमचेगिरी करू नको म्हणून आज तरी. तेव्हा आता राग येऊन दिव्या तेथून निघून जाते. आणि तेवढ्यात आता पाना गँग तिथे आलेली असते आणि त्यांनी पतंग आणलेला असतो. सगळेजण आता तिथे येऊन त्या ताटातील तिळगुळावरती आता डल्ला मारतात आणि म्हणतात की चला पतंग उडवायचा शिवा. तेव्हा आता आजी म्हणते की शिवा जा जा पतंग उडवायला आणि आता शिवासुद्धा ठीक आहे असे म्हणत आता सगळ्या पाना गँगबरोबर पतंग उडवायला निघून जाते. वंदना म्हणते की आजी, अहो ती कशाला पतंग उडवायला गेली? आजी म्हणते की अगं आज मजा करायची असते आणि जाऊ दे तिला.
तेव्हा आता तर वंदना देखील खुश झालेली असते. त्यानंतर आता इकडे सगळी पाना गँग शिवाला बाहेर घेऊन येतात आणि शिवाच्या डोळ्यावर काळी पट्टी बांधून आता शिवाला आता सगळ्या पाना गँगने आता देसाईंच्या घरासमोर आणलेलं असतं. शिवा म्हणते की अरे मला इकडे कुठे आणलं? पण आता पाना गँग शिवाच्या डोळ्यावरची पट्टी काढतात तर समोर देसाईंचे घर बघून शिवाला मोठा धक्का बसतो. आणि आता शिवा म्हणते की अरे यार, तुम्ही मला इकडे कशाला आणलं आणि आपल्याला इथे संक्रांत नव्हती साजरी करायची. आणि शिवा जाऊ लागते तर पटकन नेहा तिथे येते आणि शिवाला थांबवते आणि म्हणते की शिवा, तू किती सुंदर दिसते. शिवा म्हणते की जाऊ दे, मला इथे संक्रांत नाही साजरी करायची. तेव्हा आता नेहा म्हणते की असं काय करते शिवा? संपदा देखील आता तिथे येते आणि म्हणते की ए शिवा, काय यार, तू असं का बोलतेस? शिवा आता संपदाला म्हणते की तू बोलू नको संपदा, तुला माहिती नाही हे पोरं कशी आहेत, माझ्या आनंदासाठी हे काहीही करायला तयार होतात. तेव्हा असं तर संपदा म्हणते की ॲक्च्युली मीच त्यांना हे करायला सांगितलं होतं. तर सगळी पाना गँग आता हसू लागते. तेव्हा आता माझ्या म्हणतो की ये आता टाइमपास करू नका. शिवा जाऊ लागते तर संपदा म्हणते की ये शिवा, असं काय करतेस, थांब ना. संपदा म्हणते की त्या डब्बूने जरी नेहाला होकार दिला असला ना, खरी माझी वहिनी तूच आहे शिवा. तेव्हा आता शिवा म्हणते की अगं नेहा बरोबर असं बोलू नकोस, ती खूप चांगली मुलगी आहे. तेव्हा संपदा म्हणते की तुला ती कधीपासून आवडायला लागली? तेव्हा आता टेपणी म्हणतो की अगं शिवा, तुला कळतंय का तिने आशूला लग्नाला होकार दिलाय? संपदा म्हणते की ते काही नाही, आमचं ठरलंय बरं का, आम्ही तुझ्यासोबतच सण साजरा करणार आहोत. शिवा म्हणते की संपदा अगं आई, मी इथे आल्याने प्रॉब्लेम होऊ शकतो. संपदा म्हणते काहीच प्रॉब्लेम होणार नाही, आई बाबा सगळेजण आपण उत्साहात एकत्र सण साजरा करणार आहोत आणि तू आल्यानंतर बाबांना सुद्धा किती बरं वाटेल आणि मग थोडी थोडी पतंग उडवा उडवी तर आपली होईलच. आणि तेवढ्यात आता संपदा ही सगळ्यांना हाका मारत शिवाला आणि पाना गँगला आता दरवाजासमोर आणते. तेवढ्यात आता शिवाला डोक्यावरती पदर धरून पाना गँगने पाठीमागं लपवलेलं असतं. कीर्ती आणि सुहास देखील तिथे येतात. त्यांच्याकडे बघत कीर्ती म्हणते काय तुमची लीडर नाही आली का? तर पाना गँग म्हणतात की हे काय आली, आणि पटकन बाजूला होतात. तर शिवा डोक्यावरचा पदर बाजूला करते आणि सगळ्यांच्या समोर नटून तटून आलेल्या त्या शिवाला बघून भाऊ लक्ष्मण सगळ्यांना मोठा आनंद झालेला असतो, तर कीर्तीला मोठा धक्का बसलेला असतो. पुढे येत आता शिवा ही भाऊला नमस्कार करते आणि तिळगुळ घ्या गोड गोड बोला असे बोलते. तर लक्ष्मण म्हणतो की अगं तू तर कायमच गोडच बोलते. कीर्ती आता शिवाला मोठ्या आवाजात बोलू लागते. तर शिवा म्हणते की अहो तुम्ही असं काय करताय, आज संक्रांत आहे, तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला असे म्हणत आता लाडू घेऊन तो लाडू आता शिवा ही कीर्तीला देऊ लागते. तेवढ्यात पुढे येत आशू म्हणतो की अगं शिवा, तुझं काय चाललंय? तेव्हा आता शिवा म्हणते की तुम्ही सुद्धा तिळगुळ घ्या आणि मनातलं बोला असे म्हणत पटकन आता शिवा तो लाडू आशूच्या तोंडात घालते. आशू म्हणतो की शिवा तू काय करते? शिवा म्हणते की बघते ना, अरे तू खूप छान दिसतोयस. तेव्हा आता आशू लाडू खात म्हणतो की शिवा काय बोलतेस तू? कीर्ती म्हणते की शिवा तू इथे का आलीस? ॲक्च्युली तुझा या घराशी असलेला संबंध आता संपलाय.
आणि आशूची होणारी बायकोसुद्धा आता इथे आहे. तर आता नेहा ही खाली मान घालते. भाऊ आता कीर्तीला समजावत म्हणतात की अगं कीर्ती, आज सणाचा दिवस आहे, शिवा आता इथे आलीच आहे ना, तर आपण सगळेजण एकत्र सण साजरा करू. कीर्ती म्हणते की एक मिनटं भाऊ, इथे नेहा आहे, ही शिवा जर इथे राहिली ना तर नेहाला वाईट वाटू शकतं, तिच्या मनाचा कोणी विचार करणार आहे की नाही. तेवढ्यात नेहा म्हणते की भाऊ जे म्हणतात ना ॲक्च्युली तसा विचार करायला काही हरकत नाही. ते ऐकून आता कीर्ती अवाकच होते आणि म्हणते काय बोलतेस नेहा. नेहा म्हणते की ॲक्च्युली आज भाऊ म्हणतात ना सणाचा दिवस आहे, वाद नको घालायला. ते ऐकून आता शिवा नेहाकडे येत म्हणते की नेहा एकदम करेक्ट बोलली बरं का तू. तर दोघीही एकमेकांना आता तिळगुळाचा लाडू देतात. तेवढ्यात माझ्या म्हणतो की अहो भाऊ, आता सगळेजण एकत्र आलेलोच आहोत ना, आपण पतंग उडवण्याची थोडीशी स्पर्धा घेऊ आणि मी टीम बनवतो. आणि पटकन आता माझ्या शिवाला समोर उभा करतो आणि म्हणतो की आता कोण कोण कोणकोणत्या टीममध्ये असेल. तर कीर्ती आणि सुहास म्हणतात की शिवाच्या टीममध्ये आम्ही नसणार आहोत. माझ्या म्हणतो की thank you, आभारी आहोत. तेव्हा आता स्टेपनी आणि संपदा दोघेही शिवाच्या टीममध्ये येतात. माझ्या म्हणतो की ए आशू, तू कोणाच्या टीममध्ये असणार आहे? तर आता आशू पटकन शिवासमोर येतो आणि आता कीर्ती शेजारी जाऊन उभा राहतो. तेव्हा कीर्ती खुश होते. तर पटकन सगळी पाना गँग आता शिवाच्या बाजूने उभे राहतात. तर आता हे काय, तुम्ही तर सगळे माझ्या पाठीमागे आले. तेव्हा कीर्ती म्हणते की असू देत, आम्ही तिघेच तुम्हाला पुरेसं आहोत. तेवढ्यात भाऊ पुढे येतात आणि म्हणतात की चला तर मग मी आणि लक्ष्मण जजेस आहोत बरं का, कोण जिंकलं ना हे आम्ही निर्णय देऊ. सगळेजण आता तयार होतात. नेहा सुद्धा खूप खुश झालेली असते आणि प्रेमाने शिवाकडे बघू लागते. आणि आता सगळेजण आता पतंग उडू लागतात. शिवाने तिचा पतंग हवेत उंचच उंच उडवलेला असतो. तर इकडे आशूने देखील आता दोघेही एकमेकांचे पतंग एकमेकांच्या शेजारी आणू लागतात आणि एकमेकांचा पतंगचा माजा तोडण्यासाठी आता दोघेही प्रयत्न करत असतात. आणि आता एकमेकांचं पतंग काढण्यासाठी दोघेही प्रयत्न करत असतानाच आशू आणि शिवा प्रेमाने एकमेकांच्या शेजारी येतात. तर पतंगाच्या दोऱ्याला हात लावलेले शिवा आणि आशू प्रेमाने एकमेकांकडे बघू लागतात. तर दोघेही प्रेमाने एकत्र येऊन खऱ्या अर्थाने आशू आणि शिवा पुन्हा आता एकमेकांच्या जवळ आलेले असतात. तर आता पान्हा गँग आणि भाऊच्या करामतीने आता आशू आणि पुन्हा शिवा कसे एकत्र येतात आणि प्रेमाने एकमेकांसोबत पुन्हा कसे नव्याने संसाराला सुरुवात करतात हे बघण्यासाठी आणि शिवा मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.